ही कृत्रिम आहे, ही कृत्रिम तयार केलेली दोन हजार साली. सराटीमध्ये मी आणि माझे अ, पाच सहकारी शरद राठोड, संतोष विरकर, विठ्ठल तळेकर, बटुळे मामा आणि बाळासाहेब दखणे इथं ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी उपोषणाला बसलोय. पण सरकार याच्याबाबत अत्यंत ढिम्म दिसतंय. सात दिवस झाले आमच्या प्रकृती खराब व्हायला लागलेल्या आहेत, पण सरकारतर्फे कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद नाही. तर ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. मनोज जरांगेकडे पायघड्या घालायच्या आणि ओबीसीला दुजाभाव द्यायचा, हा सरकार Maharashtra समोर एक वेगळा पायंडा पाडून दाखवते, संपूर्ण Maharashtra बघतोय. काल राष्ट्रवादीचे नेते आणि राजकारणातील भीष्माचार्य शरद पवार साहेबांनी मनोज जरांगे यांच्या मागणीला पाठिंबा दिलाय. पण पवार साहेबांचा इतका व्यासंग आहे, प्रत्येक बारीक बारीक विषयामध्ये त्यांना ते सखोल जाऊन त्याचं ज्ञान घेतात आणि त्याच्याबद्दल त्यांना सखोल डिटेल नॉलेज असतं. माझे पवार साहेबांना एक विचारणा आहे की पवार साहेब, तुमची आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाची अधिकृत भूमिका काय आहे? मनोज जरांगेंची जी भूमिका आहे की ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे, म्हणजे ईडब्ल्यू एसचं जे वेगळं आरक्षण आहे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? त्याच्यामध्ये मराठा समाजाने साडेआठ टक्के लाभ घेतलेला आहे, त्याच्यावर पवार साहेबांचं आणि त्यांच्या पक्षाचं काय म्हणणं आहे? त्यानंतर दहा टक्के जे एस सी बी सी आरक्षण शुक्रे कमिटीच्या रिपोर्टनुसार दिलेलं आहे देवेंद्र फडणवीसांनी, त्याच्यावर पवार साहेब तुमचं काय म्हणणं आहे? ते आरक्षण मराठा समाजाला नकोय का? हे आपल्या जाहीरनाम्यामध्ये येणार आहे का स्पष्टपणे की दहा टक्के S C B C act दोन हजार चोवीस आणि त्या अंतर्गत दिलेल्या आरक्षणाला आमच्या पक्षाचा विरोध आहे, ही उघड भूमिका तुमची आहे का? आणि तिसरी एक आमची विचारणा आहे की मनोज जरांगेंचं म्हणणं आहे की सद्यस्थितीमधलं सत्तावीस टक्के जे ओबीसीचं आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये घुसायचंय, सरसकट कुणबी दाखले द्यायचे, कुठलं तरी हैदराबादचं, साताऱ्याचं, निजामाचं गॅजेट लागू करून ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसायचंय, आम्हाला वेगळं दहा टक्के नको, वेगळं ईडब्ल्यू एस नको, हीच भूमिका पवार साहेब तुमची आहे का?
संभ्रमित करणारा शब्द वापरायचा, ज्याचा अर्थ लागणार नाही असं काहीतरी बोलायचं. आदरणीय पवार साहेब, मनोज जरांगेंची जी मागणी आहे की वेगळं वेगळी कॅप करून वेगळा प्रवर्ग करून दिलेलं दहा टक्के आरक्षण आम्हाला नको आहे. ओबीसीच्या सत्तावीस टक्के आरक्षणामध्येच कुणबीच्या दाखल्याद्वारे आम्हाला घुसायचंय, ह्या मागणीला तुमचा सपोर्ट आहे का? हा तमाम ओबीसी आलुतेदार बलुतेदार विजय एनटी या बांधवांचा प्रश्न आहे. पवार साहेब, स्पष्ट तुमची भूमिका मांडा आणि ही भूमिका येणाऱ्या विधानसभेच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही ही, ही भूमिका तुमची स्पष्ट करा तिथं की आम्ही मनोज जरांगे यांच्या मागणीला पाठिंबा देतो आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण न देता, वेगळ्या सत्तावीस टक्केपेक्षा वेगळा कोटा न देता, कुणाचा वाद होऊ नये हे आम्हाला देणं घेणं नाही, ह्या ओबीसीच्या ताटातच त्यांना बसवा. साडेचारशे जातींचं, आलुतेदारांचं, बलुतेदारांचं, भटक्या विमुक्तांचं, वडाऱ्यांचं, रामोशांचं, कैकाड्यांचं, वैद्यांचं जे आरक्षण आहे त्याच्यातच माझ्या माझ्या मनोज जरांगेच्या मराठा समाजाला त्याच आरक्षणमध्ये बसवा. पवार साहेब, आम्हाला आमची तुम्हाला विचारणा आहे, याच्याकडून आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे, याच्यावर तुम्ही खुलासा करताल. स्पष्ट सांगा, ओबीसी मधून जे आरक्षण आहे ते त्याच्या टक्केवारी न वाढवता त्याच टक्केवारीमध्ये मनोज जरांगेंची जी मागणी आहे त्याप्रमाणे देण्यात यावं, अशी आमची तुम्हाला विचारणा आहे. पवार साहेब, हे कोणी